ही असतं ओळख. आपण जर एखाद्या मुक्या प्राण्याला जीव लावला ना, बघा कसा उड्या मारतोय. आणि पहिल्यांदा मित्रांनो अशी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाली असेल, कारण भरपूर सारे बैल अशी जातात मालकाच्या एका इशाऱ्यावर, पण आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती शूट करतोय. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे घेसरकरांचा सैराट. त्याची आपण मुलाखत पण घेऊया. एक चांगली अशी गाडी झालेली आहे आणि एक विशेष मुलाखत म्हणजे विशेष व्हिडिओ आहे हा. तर तुम्हाला सांगतो, त्यांचा जो छोटा सैराट आहे, दादांनी मला सांगितलं मैदानामध्ये की आम्ही गाडी सोडली ना तर त्याला आम्ही सोडून देतो डायरेक्ट गाडीच्या पाठीपाठी तो पूर्ण घरापर्यंत पळत येतं किंवा धावत येतं किंवा चालत येतं. तर तो व्हिडिओ शूट करतोय बघा. तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब पण करा, चॅनल नवीन आला असेल तर. तर त्याची शूट दाखवतो प्रॉपर, तर तुम्ही बघू शकता. जर मालक जीव लावतो ना एका मुक्या प्राण्याला तर तो कसा परतफेर करतो आणि मालकाचा निष्ठा होणं आपला प्रेम असतो, तो प्रेम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला. चला, वासरू आलाय आता तुम्हाला याची मी प्रॉपर या दाखवतो व्हिडिओ, कुठपर्यंत जातोय हा वासरू. छोटा सैराट म्हणून त्याची ओळख आहे. चला आपण त्याच्या पाठीपाठी जाऊया. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता गाडी पण निघली सुनील शेटची, आणि सुनील शेटची गाडी पाठीमागं आणि वासरू पुढं पुढं. असं आता वासरू कुठपर्यंत जातो तो बघूया आपण. चला राहू दे, तर आलो आलो जाऊ. बघा मित्रांनो, ही असतं ओळख. आपण जर एखाद्या मुक्या प्राण्याला जीव लावला ना, बघा कसा उड्या मारतोय. आणि पहिल्यांदा मित्रांनो अशी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाली असेल, कारण भरपूर सारे बैल अशी जातात मालकाच्या एका इशाऱ्यावर, पण आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती शूट करतोय. बघा, कोणी न पकडताना जर असं पळतोय बैल, असं चालतोय रस्त्याला. इथून फिरेल का? गाडी पण दाखव. अजून स्पीड मारला त्याला. इकडे फिरेल का वरती? जाऊ दे त्यांची गाडी, आपण पाठीमागे जाऊ.
तर पोचलाय बघा मित्रांनो गोठ्यामध्ये. थोडासा पुढे येऊन तिथं भजन चालू आहे, त्याच्यामुळं थोडासा तिथं दबकला, नाहीतर एकदम प्रॉपर घरामध्ये. आणि त्याला दररोजची ही सवय आहे. आणि तुम्ही बघू शकता छोटा सैराट म्हणून त्याचं नाव आहे. आणि कुठेतरी सैराटची एक पावलोपावली तो पण आपल्याला काही दिवसानंतर पलताना दिसणार आहे. लांबी उंची तुम्ही बघू शकता, खूप लांब आणि खूप उंचीसुद्धा होणार आहे त्याची. आता तो चौसा का साधा ते आपण ते विचारूया, चला. आणि आज आपण सैराटची मुलाखत गोट्यावर घेणार आहे पहिल्यांदा.